नवनाथांचे वारे दिव्य वरदान, पण सोबतच कठीण परीक्षांची सुरुवात. ही शक्ती केवळ खेळण्यासाठी नसून तुमच्या पात्रतेची कसोटी असते. येणाऱ्या परीक्षा. एक, अहंकार आणि लोभ. शक्ती मिळाल्यावर गर्व वाढतो आणि लोक पैशासाठी तिचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करतात. 2. सामाजिक टीका. अनेक जण हे खोटं आहे असं म्हणून तुमचा अपमान करतात. 3. शारीरिक त्रास. वारे आल्यावर शरीरावर भार जाणवतो आणि थकवा येतो. 4. प्रलोभने. व्यसन किंवा वाईट संगत तुम्हाला चुकीच्या मार्गाकडे ओढू शकते. यावर मात करण्याचे 5 उपाय. 1. गुरुची आज्ञा. नेहमी गुरुच्या आदेशाचे पालन करा. 2. नामस्मरण. अलख निरंजन या मंत्राचा नियमित जप करा. 3. सात्विक जीवन. साधे रहा आणि व्यसनांपासून दूर रहा. 4. सेवा. गरजूंना मदत करा आणि अन्नदान करा. 5. धैर्य. शांत रहा आणि फक्त नवनाथांवर विश्वास ठेवा. आणि ही शक्ती वाढवण्याचे 4 मार्ग. 1. नियमित ध्यान. 2. भजन कीर्तन. 3. काही काळ मौन व्रत. 4. आणि सर्वात महत्त्वाचे, लोकसेवा. लक्षात ठेवा, नवनाथांचे वारे म्हणजे फक्त स्वतःसाठी नाही, तर लोक कल्याणासाठी आहे. जी व्यक्ती भक्ती, संयम आणि सेवेने या परीक्षा पार करते तिला अधिक कृपा मिळते.
आदेश.